देवगड तालुक्यातील वरेरी कुळये सडेवाडी नजीक एका चिरेखाणीवर सिगारेट पेटवण्यास लायटर दिला नाही या कारणावरून वाद होऊन एका परप्रांतीय कामगारानं आपल्या चुलत भावाच्या डोक्यात ट्रकच्या टॉमी मारून खून केल्याची घटना घडली आहे. ही घटना देवगड तालुक्यातील वरेरी कुळये सडेवाडी नजीक एका चिरेखाणीवर बुधवारी सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास घडली. मिळालेल्या माहितीनुसार देवगड तालुक्यातील वरेरी कुळये सडेवाडी नजीक एका चिरेखाणीवर सिगारेट पेटवण्यास लायटर दिला नाही या कारणावरून वाद होऊन एका परप्रांतीय कामगारानं आपल्या चुलत भावाच्या डोक्यात ट्रकच्या टॉमी मारून खून केल्याची घटना घडली. बुधवारी सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास हा प्रकार उघडकीस आला. या घटनेतील मृत व्यक्तीचं नाव कृष्णकुमार जुगराज यादव, त्याचं वय वीस असून तो मूळ मध्य प्रदेशचा आहे. संशयित रितिक दिनेश यादव याचंही वय वीस असून त्याला देवगड पोलिसांनी ताब्यात घेतलंय. देवगड पोलीस निरीक्षक भरत धुमाळ यांच्याकडून या घटनेचा अधिक तपास करण्याचं काम सुरू आहे. यावेळी सिंधुदुर्गचे अप्पर पोलीस अधीक्षक नयोमी साटम, कणकवली विभागीय पोलीस अधिकारी घनश्याम आढाव यांनीही घटनास्थळी भेट देऊन घटनेबाबत अधिक माहिती घेतली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.